रशियाची कॅन्सरवर मात करणारी लस, रशियाच्या वैज्ञानिकांची क्रांतिकारी लस. रशियाचे अध्यक्ष पुतिन यांचा दावा. जगातला सर्वात जीवघेणा आजार, मात्र आता या कॅन्सरवरही विजय मिळवता येणं शक्य होणार आहे. कॅन्सरसारख्या प्राणघातक आजारावर रशियन शास्त्रज्ञ लस तयार करतायत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनीच तसा दावा केलाय. रशियन शास्त्रज्ञ कॅन्सरवरची लस बनवण्याच्या अगदी जवळ पोहोचलेत. कॅन्सरवर मात करू शकणारी ही लस लवकरच सामान्यांसाठी उपलब्ध होणार आहे. कॅन्सरवर मात करणारी तसंच नव्या पिढीची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणारं औषध बनवण्याच्या जवळ असल्याचा दावा पुतिन यांनी केलाय. या लसीचा लवकरच कॅन्सरवर उपचार करण्यासाठी प्रभावीपणे उपयोग होईल अशी आशा पुतिन यांनी व्यक्त केली. भविष्यातलं तंत्रज्ञान या मॉस्कोमध्ये आयोजित कार्यक्रमात पुतिन यांनी हा दावा केला. ही लस नेमक्या कोणत्या कॅन्सरवर प्रभावी ठरेल, ही लस कोणत्या प्रकारे कार्य करणार याबाबत मात्र पुतिन यांनी कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. सध्या अनेक देश आणि कंपन्या कॅन्सरवरच्या लसीवर काम करतायत.
Что мы вплотную подошли к созданию так называемых э, онковакцин, вакцин против рака и иммуномодулирующих препаратов нового поколения. И рассчитываю, что уже скоро они будут эффективно использоваться как методы индивидуальной терапии. Безусловно, сейчас
कॅन्सरवर मात करणाऱ्या लसीचा रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी केलेला दावा खरा ठरला तर कॅन्सरसारख्या प्राणघातक आजाराशी लढणाऱ्या जगभरातल्या रुग्णांसाठी ती आनंदाची बाब ठरेल, कारण दरवर्षी जगभरात कॅन्सरचे लाखो रुग्ण उपचाराअभावी दगावतात. गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरसारख्या इतर सहा प्रकारचा cancer हा ह्युमन पेपिलोमा नावाच्या विषाणूमुळे होतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार यावर उपचार करण्यासाठी सध्या सहा लायसन्स प्राप्त लसी आहेत. तसंच यकृताचा कर्करोग होणाऱ्या हेपेटायटिस बी विरुद्ध लस उपलब्ध आहे. मात्र याशिवायही असंख्य cancer असे आहेत जे जीवघेणे आहेत. मात्र पुतिन यांचा दावा खरा ठरला तर जगभरातल्या cancer रुग्णांसाठी ती संजीवनी ठरेल. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.